बाई सगळं काम आवरून आले, मग म्हणलं थोडं दळण करावं, पीठ नव्हतं तर रात्री.
हे माझं पण दळण टाकायचंच होतं.
हम्म नाही चढ झालं बाई.
हम्म.
अरे बुच्ची नावाने तोंडाच्या, काल त्याला सांगत होता कामाला जायचं कामाला जायचं, काऊन ना तोंड काळं केलं तू अजून खोटारड कुठलं.
काही कसं बोलती का? चल गपचूप.
जे आहे तेच तर म्हणून राहिले दोन्ही काळेच तर आहे.
हा ना, पिस्तूल आणि तोंडाचे तर जन्माला तर तू उजेडच घेऊन आलतीस.
हम्म गोर गोमट लेकरू कामाला जायचं म्हण, लाबाड कुठलं.
उद्या जाणार आहेत आम्ही कामाला.
हम्म मला वाटलंच होतं तुला नाही जमणार म्हणून, मन नाही निघत ना.
कधी कधी ना काही गोष्टींपासून कितीही मन वळवायचा प्रयत्न केला ना तरी पण मन नाही वळत बघ.
आहे सोन्या, सोन्या. होय सोन्या, तू दुपारी
बोल.
दुपारी काय करत होता? दुपारी काय करत होता?
तुला काय करायचंय? अभ्यास कर ना गपचीप तू.
त्या सरांचा आहे ना इतका राग येतो ना मला. आपला जीव एवढा, अभ्यास एवढा मोठा, मला असं वाटतं हे सगळं सोडून आहे ना लांब निघून जावा.
बरा माणसाचा जन्माला आला रे. खरंय तू. एक काम कर, जा तू. बाकी गिने गेले नाही बिडे.
तुला नाही कळणार, माझा जीव लय बारीक आहे. अरे अरे माझा जीव एवढा आणि अभ्यास एवढा मोठा, माझ्या जीवाला नाही झेपत एवढा अभ्यास.
तुझा जीव आणि बारीक, खरंय तू.
अय अरे शरीर नको जाऊ, हे आई बापाने लावलेला जीव आहे माझ्यावर. तू शरीर बघून बोलतो का? नाही.
एक काम कर भाऊ, तू ना गप गुमाने अभ्यास कर काढून नको माझ्या डोक्याची मदत करू तू.
होय, तू कसं करतो दहावीचा अभ्यास?
हम्म? करणार आहो, करून दे ना अभ्यास. कमी करतो.
नाही लय अभ्यास म्हणून म्हणलं, कसं करतो तू दहावीचा अभ्यास?
अरे बाळा, तुला सरने सांगितलं असेल ना, नववी हा दहावीचा पाया असतो, त्याच्यामुळे तू कर आणि मला पण करून दे.
बरोबर.
तू मुंग्या पिऊन येत असतो का सकाळ सकाळ?
बघ ना, उगाच नाही तर.
नाही, अरे पुढच्या वर्षी आपल्याला दहावीला जायचं म्हणून म्हणलं.
जागे जागे रहते थे, सोए सोए रहते थे, करते थे प्यार की बातें, कभी तन्हाई में.
भाऊ चल, आपलं करून दे त्यांना अभ्यास, झालं तुला ध्यान, चल घरी तू. पोरांनो, येतो मी याला सोडून, याच्या घरी सोडून येतो याला.
तुझ्या वर्षी दुपारी काय बोलतो होय रे?
तू काम कर ना बाबा तू.
तू दुपारी सुट्टीत भात बीत खाल्ला, आम्हाला म्हणला हो पुढं, मी आलोच मागून. आम्ही हात धुवून तू वाट बघत बसलो आणि तू त्या वरची सोबत मटा मटा गप्पा आणत होता. काय बोलत होता सर्व?
काय नाही रे, असंच.
काय बोलत होता मला सांगावंच लागेल.
काय नव्हतं बोलत.
मला ऐकायचंय म्हणजे ऐकायचं म्हणजे ऐकायचंय. अय सांग ना.
काय म्हणायची वर्षी सांगत होती साधनाची आहे, साधनाला शिकून द्यायचं नाही म्हणते. होय शंकर, ह्या वर्षी जेव्हा साधना आपल्या शाळेत आली
हा.
ती कधी अशी हसतानी खेळतानी बोलतानी दिसली होती ना?
नाही नाही नाही.
मला असं वाटतं ते साधना जायला ना काम करायला कोण नसेल म्हणून साधना विश्वास असेल. बरं ते सगळं जाऊन दे. पोटात आहे ना मोकर कुत्रे ओरडायला लागले, मी जातो. आणि हा ऐक, वर्षीने काही सांगितलं मला सांगायचं, ते छोट्याला सांगायचं नाही. बघ आज जातो, मला आहे ना लय भूक लागली, जाऊ का?
तर विद्यार्थ्यांनो, मागे जो सहामाहीचा पेपर झाला होता आज त्याचे मी तुम्हाला मार्क्स वाचून दाखवणार आहे. अर्चनाला पडले पन्नास पैकी अडतीस मार्क्स, साधनाला पन्नास पैकी सत्तेचाळीस मार्क्स, पवारला पन्नास पैकी तेहतीस मार्क.
सर तान्याचे मार्क सांगा ना.
हा, अरे शंकर्या, तू नको खपर खपर करू, तुझे मार्क सांगू का? तुला पडले तेवीस मार्क. बस. पेपरला तुम्हाला मी एक निबंध लिहायला दिला होता, विषय होता माझी आई. तान्याने लिहिले माही माय. माझी माय मला लय धुपटी ती आणि जीव बी तेवढाच लावी ती. पण मला सगळ्यात निबंध आवडला तो साधनाचा. साधनाने माझी आई या विषयात खूप छान निबंध लिहिला. साधना, तू आता पुढे ये आणि तुझा निबंध सर्व विद्यार्थ्यांना वाचून दाखव.
जा ना साधना, अगं जा, काही नाही होत, जा जा.
हा हा तू ये बेटा पुढे, मी आहे ना.
आई सगळ्यांना आई आवडते. सगळे आईवर लिहितात, बोलतात, पण आई मी तुझ्यावर नाराज आहे. का नाराज आहेस असं विचारतेस तर बरीच कारणं आहेत माझ्याकडे. सगळी मुले सकाळी लवकर उठतात, त्यांना त्यांची आई उठवते, पण मला तू उठवत नाहीस. तू माझा डब्बा बनवत नाहीस. कधी कधी मला माझा डब्बा बनवावा लागतो. बाकीची मुलं दुपारच्या वेळेस आईचा हातचा डबा खातात, पण मला तो खाता येत नाही. रोज रात्री तुझ्या मांडीवर डोकं ठेवून मला झोपायचं असतं, पण मला झोपता येत नाही. कसं सांगू आई तुला, तुझ्याशिवाय मला झोपच येत नाही. गेले दोन वर्ष मला तो दिवस आठवतोय जेव्हा तू मला सोडून गेलीस. का गेलीस आई तू मला सोडून? शाळा सुटल्यावर सगळ्यांना घरी जावंसं वाटतं, पण मला नाही जाऊशी वाटत. घरी गेले तर तुझ्या मिठीत यावंसं वाटतं, पण मी नाही येऊ शकत. तू कुठेच दिसत नाही घरी. कधी कधी डोळ्यांनाच पंख लावून स्वप्न पाहते मी. तू अशी समोर आहेस असा भास होतो आणि एक जोरदार किंकाळी मला स्वप्नातून बाहेर काढते. वास्तवात भीतीदायक असतं ते माझ्यासाठी. तरी कधी कधी वाटतं स्वप्नातच रमावं. त्या स्वप्नात तू असते, बाबा असतात आणि मी पण. हे माझं छोटंसं स्वप्नसुद्धा तू येऊन पूर्ण नाही करू शकत का? म्हणून आई तुझ्यावर नाराज आहे मी. एकटी एकटी खूप रडते मी. आता रडूसुद्धा येत नाही. ऐक ना, मी नाही नाराज तुझ्यावर. चल ना, आता तरी बोल ना माझ्याशी. आता तूच नाराज झालीस असं वाटतंय मला. माफ कर आई मला. जवळ असल्यावर आपल्या माणसांची किंमत आपल्याला कधीच कळत नाही.
तू होतीस तेव्हा मी तुझ्यावर रागवायचे, चिडायचे, खूप त्रास द्यायचे तुला. कधीतरी तर घट्ट राग धरायचे, बोलतच नव्हते मी तुझ्याशी. पण तू अशी नाराज होशील असं कधीच वाटलं नव्हतं. असं वाटतंय आयुष्यभर तू असाच अबोला धरशील. आई, कधीतरी वेळ काढून स्वप्नात तरी बोलशील का गं? मी कधी तुला त्रास देणार नाही, तुझं सारं ऐकेल, तुला कधी मागे बोलणार नाही कधीच. फक्त एकदा ये परत, मला मिठीत घे, माझ्यासाठी लोणी म्हण. तुझ्या हातचा डब्बा खायचा आहे मला, तुझ्याशी खूप बोलायचं आहे, तुझ्या हातचं खाऊन तुझ्या मांडीवर झोपायचं आहे मला. तू होतीस तेव्हा मी तुला कधी बोलू शकले नाही, पण आता मला तुला हे सगळं सांगायचं आहे. माझं तुझ्यावर खूप जास्त प्रेम आहे आई.
चल ना भाऊ.
आलो बाबा, हे आईचं आपलं लय असतं, हे राहिलं ती राहिलं.
पोरा यायला जेवत जा, ठेचान पेटला दिलंय, वाटानं भूक लागली तर खा, आणि दोघं बी नीट जा सांभाळून.
हा बघ, तू आता रडला मग जातच नाही मी, आता इथंच थांबतो.
नाही.
जाऊ का मी? रडू नकोस.
तसं नाही रे बाबा, कधी आम्हाला सोडून राहायला नाही ना, म्हणून असं वाटत बघ.
आता मी काय लहान आहे का आई? हं? चल.
नका काळजी करू, मी आहे त्याच्यासोबत.
तात्या येऊ का?
अरे तुझ्या आईला विचारलं ना, आता मला कशाला विचारतोस?
नाही, मी गेलो म्हणजे तुमच्या मागची पिढ्या तरी निघून जाईन एकदाची.
कान फडफडीन. अरे तुझा बाप जित्ता आहे अजून, तुला काही गरज बी नाही कुठं हिंडायची फिरायची. पण आता चालला असतं जा. पण हे बघ, नाही नोकरी लागली ना सरळ घरी निघून ये, काय कमी नाही बाबा आपल्याला. अरे
येऊ मावशी?
लय बोजा आहे बुवा. काय भरलं रे त्या बॅगेत?
दगड भरलेत.
हा,
दगड दगड.
दगड खाणार.